बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. तुमचं कसं काय?
आमचं बी बरं आहे.
पण एक आहे बरं का, लग्न ठरवायचे का, लग्न करायच्या टायमाला आम्हाला कळव, नाही तर तू गपचीत खाचीन काय.
हा. <laughs> आईने आता खिचडी खायला दिली आहे मला. तर हो का मित्रांनो, आपली वाड्यावरची स्पेशल खिचडी कशी काय. मित्रांनो या ठिकाणी बघा काय झाले, साप आपला गाडी खाली गावलाय. ये इकडे इकडे की.
काय नाही,
तर आपली कळशी बिळशी आता भरलेली आणि आता आम्ही घालणार आहे आपल्या देवाला पाणी. भरली का कळशी?
हा
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता आज काय माहिती आहे का, आज आपण धरलेला आहे उपवास. आणि उपवास धरलाय म्हणजे मित्रांनो आज काय असणार तर आपली आषाढी एकादशी. आणि आपली ekadashi असल्यामुळं आज आपल्या सगळ्यांना वाड्यावरती लहान थोराशी मोठ्या पोराशी सगळ्यांना मित्रांनो आज उपवास आहे. आणि उपवासाचा आपण फराळ बिराळ बनवणार आहे. तर आज आपल्या वाड्यावरचं आणि इकडं जर आलोय तर इकडलं संपूर्ण तुम्हाला वातावरण दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, इकडंच आपला मोबाईल चार्जिंगला लावलेला आणि आपली अर्चून मी आलो इकडं. अर्चू काय करायचं इथं?
घर बांधायचंय.
घर बांधायचे.
हा
तर मित्रांनो का आपल्या अर्चूला आणि त्यांना म्हणजेच आपल्या भाऊंना या ठिकाणी आपलं भाऊ राहण्यासाठी घर बांधते ते. आणि त्या घराचं बघा इथं असं दगडी बिगडी टाकले ते, पाया खांदून झालाय म्हणजे असं म्हणजे खालचं हे उकरून झाले. आता इथं पाया बिया बांधायच्या, विटा बी आल्या ते, थोडीशी कज बी आली. थोड्या दिवसात आपल्या भाऊंच्या घरांचं काम चालू होणार आहे आणि आपलं भाऊन त्यांचं घर या ठिकाणी तयार होईल. मग मेंढरं बिंढरं सगळी इथंच राहायला बी इथंच. तर ह्या आहेत आपल्या विटा बघा, एवढे विटा आले ते, एवढी आपली कसबी आली, दगडी टाकले ते. म्हणजे आता पायाचं काम चालू होईल. आणि पाठीमागं आपल्या नानांचं शेड, तर आपल्या मेंढरांचं सुद्धा साहित्य आलंय. म्हणजे मेंढरांना शेड पण काय कामगार अजून काही याय नाही राव. हे आपली देवळं बघा मस्तपैकी, आपली इथं देवळं बिवळं आहेत अशी एकदम. देवळामुळं इकडलं वातावरण एकदम खतरनाक दिसतं. आणि पाठीमागचा आपण ब्लॉग टाकला होता, तिथं आपल्या पब्लिकने चांगला प्रतिसाद दिला आपल्याला, म्हणजे चांगलं प्रेम दिलं आपल्या video ला. तर हो का, हे आपलं सगळं साहित्य येऊन पडले मित्रांनो, पत्र बित्र. आम्ही डोक्यावर मित्रांनो आपला हापसा आहे ना, त्या हापशावर हापसून हापसून दादानी मी डोक्यावर हे आपलं मोठं टिपाड बघा, एवढं मोठं टिपाड अख्खं पाण्याने ह्या बादलीने भरून ते टिपाड भरून बिरून ठेवले. पण कामगार आपल्याला देतोय धागा. कामगार काय या ठिकाणी याई नाही मित्रांनो, आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो असंच लावले. आणि बघा आपले तारा सगळं साहित्य बी इथं आम्ही त्या खांबांना आता कलर बिलर बी मारून झालाय, म्हणजे असं ते गंजवून आहे ना, खांब लवकर गंजून जातात. आणि त्याकरता आम्ही असं त्यांना लाल इथं काळा काळा कलर आणलेला, काळा कलर उठत नव्हता.
मग लाल कल कलर आणला आणि सगळं खांबीम रंगून झालंय, साहित्य बी ते सगळं येऊन पडलंय आपल्या या ठिकाणी. फक्त आता पाणी बी भरलंय मित्रांनो, फक्त काम चालू व्हायचं बाकी आहे अजून. तर आज आहे एकादश आणि एकादश आहे त्यामुळं मित्रांनो म्हटलं आपल्या देवाला वाईच पाणी बिणी घातलं पाहिजे नाही का. म्हणजे पाणी बिणी घालतात तर रोज लोक घालतात, पण आपण आज एका दिवशी ekadashi दिवशी तरी घातलं पाहिजे. तर अर्चून मी म्हटलं आता आलो इकडे देवा करतो, देवाला पाणी बिणी घालून मगच जाऊ आपल्या घरी. तर हा आपला हापसा मित्रांनो, उन्हाळा पावसाळा या हापशाला आपल्या भरपूर पाणी असते आणि याच्यावरतीच आता आपल्या आरचू बघा हापसा सुरुवात केली गड्याने. तर आपली कळशी बिळशी आता भरलेली आणि आता आम्ही घालणार आहे आपल्या देवाला पाणी. भरली का कळशी? कळशी भरली मित्रांनो. आणि बघा आपली झाडं बिडं, देवळाच्या शेजारची झाडं बिळं एकदम फुलल्यात एकदम पावसाळ्यात, तळी बिळी म्हणजे इकडलं आपलं वातावरण एकदम निसर्गरम्य आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणात आलोय आता आम्ही देवाला पाणी घालाय. तर आता आपली कळशी बिळशी भरली हो का, कळशी आता देवाला घालायची पाणी. दाखवतो तुम्हाला आता आम्ही कसं देवाला आमच्या पाणी घालतोय मित्रांनो. तर आपला देव हो का या ठिकाणी हो का, आतमध्ये आपला श्रीनाथ म्हस्कोबा. आमच्या आधीच मित्रांनो देवाची सगळी पूजा बिजा झालेली हो का. हे आपला आतमध्ये बी छोटस देवाचा गाभारा आणि हे आपल्या देवाची पूजा बिजा झाली हो का. अशी एकदम फुलं बिलं लावून बिवून चांगली मस्त पूजा केली, पाठच केली असेल. आणि आम्ही तर परात आलोय, आम्ही आलोय तर वाजल्यात नऊ. पण म्हणलं आज ekadashi, आता सगळे रोज करतात पाठ बीट, पण ekadashi दिवशी आम्ही देवाची पूजा केलीच पाहिजे. आणि म्हणलं आता येऊन आपलं देवाला पाणी बिणी घालून गुलाल बिलाल लावून जावं इथून. हे आपला बिरोबा देव मित्रांनो, बिरोबा, बिरोबाच्या नावानं चांग भलं असं आपल्याला कमेंटमध्ये टाका म्हणजे वाईच बरं वाटेल नाही का. आपला बिरोबा देव आता लय प्रसन्न आणि फेमस झालेला आहे. तर आपला हा बाध्याचा बिरोबा देव आहे मित्रांनो, आपलं कुळ कुळदैवत कुळदैवत बिरोबा आहे. आणि आता हे आपलं हनुमंतराया, हनुमंतरायांना सुद्धा पाणी टाकू आपण हो का. असं पाणी घालतात मित्रांनो सगळेजण, अशी देवाचं म्हणजे नाही का पूजा करायची म्हणलं की पाणी बिणी असं टाकतात. आणि हे आपल्या बिरोबा देवाच्या बहिणी सगळ्या, आपल्या सगळ्या देवांना पाणी घालून झाले मित्रांनो. आता उरलेलं पाणी आपण या ठिकाणी आपल्या तुळशीला टाकू. तुळशीला बी पाणी घातले आणि अजून थोडंसं राहिले, थोडंसं राहिलेलं आपल्या ह्या देवाला.
तर मित्रांनो आता आपल्या देवाला पाणी बिनी घातलं आपण नाही का, पाणी बिनी घातलं मस्तपैकी, गुलाल बिलाल लावला, पाया बिया पडलो. आणि आपल्या अर्चूने आपल्याला पाणी बिनी हापसून दिलं, कळशी भरून दिली. आणि अर्चूचं काय चाललंय बघा या ठिकाणी. असं खेळायचं म्हणलं की मजा यांची. इथं आपलं एक झोका बांधलेला आहे झाडाला, अर्चू आपली खेळत बसली इथं झोका. तुझं चाललंय मस्तपैकी झोका खेळायचं. आज सुट्टी काय शाळेला? हा एकादश एकादश बिन मित्रांनो रविवार बी, तर आज सुट्टी अर्चूला. चालायचं का आता घरी? चला हो, आता बाद झालं खेळायचं, घरी चला आता. घराकडची वाट. हे आपल्या काकींचं पाल मित्रांनो, आपले काकी तर इथं नाही येत त्यांचं म्हणजे हो का इथं आज काय आपल्याला नुसती खिचडी बनवायची, त्याकरता इथं काय ठेवली काकीने, आ भाजलेलं का खाऊन. हे मित्रांनो बटाट बटाटा उकळ्या टाकल्या ते, आणि या चार बटाट्यांची मस्तपैकी खिचडी बनवायची आपल्याला. अरे तो धरलाय का उपवास?
हा.
हा काय खायचंय मग?
हा. खिचडी.
खिचडी खायची. या तर या ठिकाणी शिजते आहे आपलं बटाट. खिचडी झाली का?
झाली.
झाली हो का मित्रांनो? हो का खिचडी एकदम झणझणीत खिचडी बनवली.
खिचडी झाली.
आज उपवास ना?
हो, आज एखादं साखळी.
आखाडी ekadashi. या एकादशीला आखाडी एकादश म्हणतात ना.
हो.
सगळ्यात मोठा उपवास म्हणजे महाशिवरात्रीचा आणि एकादशीचा ना.
हा, दोन.
दोन वर्षात दोन लय मोठे उपवास असतात, लय जण उपवास धरतात. म्हणजे महाराष्ट्रातले तर मित्रांनो भर सगळी म्हणजे असे बहुतेक पब्लिक तर धरतातच उपवास, आणि लहान पोरं बिरं सगळेजण धरतात या दोन दिवशी उपवास.
सगळी.
आपल्या नानाचं आणि त्यांचं काय चाललंय? नाना काय चाललंय?
काय औषध बाजार चाललंय.
कशाचं औषधी
हे टॉनिक आहे आपलं सुधारण्यासाठी दारू.
सुधारण्यासाठी? सुधारण्यासाठी टॉनिक मित्रांनो. तर पगू पगो उपास धरला का बाई?
हा.
आज उपास होई तुला.
हा.
आणि काय आज
खिचडी.
खिचडी. आणि दिवस काय आज? दिवस काय काय म्हणतात आजच्या दिवसाला?
आमुषा.
आमुषा. <laughs> अर्च म्हणते आमुषा.
आषाढी वारी.
काय म्हणतात पगू? एकादश.
आषाढी एकादश.
आखाड एकादशी.
हम्म काय म्हणतात सांग की.
आषाढी एकादश.
आखाड एकादस.
आखाड एकादश. तर पगू सुद्धा आली इथं व्हायचं काम वाढवायला. बघा आपल्या भावांचं बी चालले. मग खिचडी खाल्ली का?
नाही ना अजून आज औषध पाजून झाले पा काय.
औषध पाजून झाल्या मेंढरा हलावताना खिचडी खायची आणि मेंढरा का जायचं. तर आपल्या बारक्या पगुनी बी धरलाय उपवास. आणि बाबो बाबो तू धरला का?
धरलाय.
हा खाऊन पिऊन उपास का निसता उपासच?
धरलाय.
हा <laughs> बाबू बाबू लय लाज होते. बाबा अजून ट्रेन झाला नाही आपल्या video मध्ये. तर औषध पाजायचं चाललंय मस्तपैकी. नानी आपल्या अर्चूने औषध धरली, नानी आपली कलर लावायला, आणि बाबून हे निसते इकडं तिकडं उड्या मारायला. बाबू बघा बाबू.
ओढी पिऊ.
<laughs> बाबा औषध मस्त या. हा हे आपली मोठी मेरू असते रे. आणि बाबू आपला त्यांना काम करू लागाय आला या. कोकरेला औषध पाजाय बघतो या, त्याला काय पाजून द्याय नाही मित्रांनो. धर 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 जाम धर,
माझा तर चांगला अवतार.
<laughs> वर बस की, वर पाय टाक अंगा असा. <laughs> अरे हो अरे हो,
आणि का जायचं
औषध पाजून झालेलं आहे आता. शेवटची आपली शर्ट दोन चार मेंढरा तर सगळी झालेलं आहे बघा. हे मध्ये वाघर दिली ते मेंढराला सगळी आता सोडून दिले. आता भाऊ म्हणते ते आपलं मामच्या मेंढराला पाजायचे, तर काय करतात काय चलू तर पाजायचेच वाटतं. आई काय बनवायचे
खिचडी बनवायची ना आज.
एकादसा?
आज एकादश खिचडी बनवायची आहे.
आखाडी एकादश. तर मित्रांनो आज मस्तपैकी वाड्यावरती
आता या कढईला माती लावून घेतली.
कढईला माती लावली बघा आपल्या आईने, खिचडी बनवायची.
तवर नेमकं बटाटा सोलोस तर शेंगदाणा भाजत्यात. शेंगदाणा भाजून मिरच्याचं देठ काढून.
हम्म मग काय झणझणीत खिचडी बनवायची आज.
हा, आता हे खिचडीसाठी शेंगदाणा घ्यायच्यात भाजून.
किती शेंगदाणा भाजायची?
हे काय असं एवढं बरंच भाजायचं म्हणजे चांगली खिचडी होते ना चांगलं भाजल्यावर.
जेवढं शेंगदाणा तेवढी खिचडी चांगली.
हा, जेवढं शेंग
आप आपली आई खिचडी बनवते. काळू <laughs> काळू आपला जे नाव पडलाय मित्रांनो बघा.
काळू आपला ध्यानाच्या घरी झोपलाय.
हे असं आपलं काळू बिळू
काळू लय लाडका. आपण खूप घरी नसल्यावर आपल्याला घरी येऊन देणार नाही कोणाला.
हा दुसऱ्याला अजिबात घरी येऊन देत नाही, असा निसता बसून असतो, खातो पितो आणि दिवसभर घरी घराची राखण करतो आपला काळू. तर आपल्या आईने बघा चुलीला वाय जाळ लावलाय झुळमुळू आणि शेंगदाणा आपलं घातले ते बाजाय थोडस.
जुळमुळू जाळाव चांगलं भाजते, कडक कडक भाजते शेंगदाणा.
हा आपलं आपलं कडक कडक भाजायचं नाही. आता बटाटा सोलून घेते मित्रांनो का. हे आपलं पाच सहा बटाटे येत नाही, चांगलं उकडले ते बटाट.
पाच सहा बटाटा चांगलं उकडल्यात. धुणं धुवून आली तवर बटाटा सोलूस तर ते उकडूस तर.
बटाटा उकडस तर आपली आई दोन दोन आली. आणि आता आपली फायनली बनते वाड्यावरची खिचडी, एखादं स्पेशल खिचडी. तर मित्रांनो आता आपलं बटाटा सोलून झाले ते, पाच सहा बटाटा आईने सोलले ते. आणि आता मिरच्या वाटायच्यात नाही,
आता मिरच्या वाटून घ्यायची ते.
मिरच्या वाटायच्यात इथं वर शेंगदाणा बी आपलं भाजते ते बघा, असं खायला घ्यायचं असते असं काहीतरी काम करून.
भाजत नाही आई,
नाही भाजत ते काय असं गवळ गवळ चांगलं बस.
असं चांगलं भाजून घ्यायचं. आपल्या आई तर हातानेच त्याला हे करते. आणि या ठिकाणी बघा आपलं शिबू, तवलीभर शिबू बटाट एकदम खिचडी मस्त बनवणार आपली आई आज सकाळ सकाळ. सकाळ नाही म्हणजे दहा वाजल्यात मित्रांनो. आणि मिरचीची चांगली बुकटी करायला लागते ना.
हा चांगलं होतं ना शिमू.
हम्म, बारीक बोगा करायचा.
हा.
काय हो खिचडी खाताय काय?
हा
कशी झाली या?
चांगली झाली.
आज उपास नाही ekadashi चा?
हा
आज ekadashi चा उपास ते आपल्या बापूंची त्यांची आधीच झाली खिचडी तयार. तर मस्तपैकी खिचडी खाऊन मेंढरा का ना आज?
हा आम्ही ढग चाललोय आज.
आज मेंढरा का आता खिचडी खाऊन जायचे, खिचडी खाऊन मेंढरा जायचे घेऊन. तर बघा त्यांची मेंढरा येते या ठिकाणी मित्रांनो. अ पगो कोणाच्या मेंढ्याला औषध पाजते ती? हा आमच्या. तर आपला बाबू एक कलर लावायला पगोच्या मेंढ्याला औषध पाजायचं चाललंय. नानाची झाली आपल्या. आणि पगो बघू बघा कशी बसली दगडाव. मॅडम आपल्या दगडाव बसले ते औषध धरून. त्याला सांगितलंय त्या दगडावून हलायचं नाही आणि औषध मेंढ्याला सांडून द्यायचं नाही. आता मध्ये आधी उभं राहिलं ते मेंढराव का असे पळते ते पळलं, धक्का लागला बिक्का लागला तर औषध सगळं सांडू शकतं. त्याकरता औषध आपलं एका जागेवर बसली पगू. मग पगू खिचडी खाल्ली का नाही? हा नाही खाल्ली अजून पगून खिचडी. हे आपलं पडळकर मामा. मग
अरे वा, जमल मग लागा टोपी म्हणजे माझं वांग लागा कसं काय बरं आहे बरं आहे.
<laughs> बरं आहे का?
तुमचं कसं काय?
आमचं बी बरं आहे.
पण एक आहे बरं का, लग्न ठरवायचे का लग्न करायच्या टायमाला आम्हाला कळव, नाही तर तू गपचीत खाचीन काय.
हा <laughs> पडळकर मामा बघा काय म्हणते ते मित्रांनो. तर मित्रांनो आपली आरचू बघा आता असं देव पुंजून घेते. बाय काय करते? आपण तिकडे गेलतो आपल्या देवळा देवाला.
बाबा नको येत नाही.
बघा हे आपलं घरचा देवारा. आता सगळं असं देव पुंजून घ्यायचं आपलं सगळं. हे आपलं खाली खोंड हातारले देव आपले देव पुजते आपली आरचू. आपली आई आता भोग करून घेते सगळा. असं आई बारीक करायला लागतं ना,
हा बारीक करायला लागतं ना.
असं बारीक सगळं बटाट्याचा भोगा करून खिचडी बनवायची. आई आपलं वाटून बिटून झालं हो काय, शेंगदाण्याच्या बारीक बुकटी झाली. असं बटाट्याची बी बारीक बुकटी करायची आणि मग बनवायची खिचडी. उदबत्ती लावती अर्चू उदबत्ती. बटाटा परतायचा काय?
हा बटाटा परतून घ्यायचा.
बटाटा परतायचा हो का?
हा.
त्याची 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 गाठ घ्यायची असली तर.
हे आपला सगळा कूट. तर मित्रांनो आपली खिचडी तयार झालेली आहे. झाली काय खिचडी तयार झाली आत्ताच एकादशीची स्पेशल.
झाले ना.
आता देवाला नैवेद्य दाखवायचा याचा. हे आपलं देवाला नैवेद्य दाखवायसाठी आपलं देव पोंजले देव का या ठिकाणी. हे आपलं सगळे देव. आता देवाला नैवेद्य दाखवायचे आपल्या. अहो काय असं देवाला नैवेद्य दाखवायचा, मग आपण खायचं.
आता तुम्ही पाण्याचं दिलं काय केलं मला?
आता पाणी आपण जसं जेवून पाणी पितो तसं करू. आता शूटिंग काढलायचे. नैवेद्य दावला, आता पाण्याचा शितोडा.
हा, नाही.
मग काय, ए भगवान देवा, आपली देवाची झाली आता वाईस पूजा. आता खिचडी खायची नाही, देवाला नैवेद्य बिवद दाखवून झालाय. आता खायची आपल्याला खिचडी मित्रांनो. त्या आईने आता खिचडी खायला दिली मला. तर हो का मित्रांनो, आपली वाड्यावरची स्पेशल खिचडी कशी काय आता खायचे मस्त. खाऊन आपल्याला मेंढरा का जावं लागणार आज, मेंढ्या का जायचं या. अरे तू खिचडी कशी झाली या?
चांगली झाली.
चांगली ना? बघू फुगली का खिचडी खाऊन? बघू खाऊन आली आरचो आली आपल्या इथं खायला. आणि आपली आई बी खाते जरा खिचडी व्हायची. तर मित्रांनो आता सगळ्यांनी आपली मेंढरं सोडले ते. बघा आमची मेंढरं आले ते इकडं. व्हायचं आता म्हणलं इकडून आपटून द्यावा, मग मेंढरं मेंढरं न्यावं. आता मेंढरं मोकळी केले ते सगळ्यांनी. आपला फराळ झाला, पण ह्यांचा फराळ कस काय मग? मग आपल्या मेंढरांना बी आता सोडलं चराय सगळ्यांनी, मस्त फराळ बिराळ खाल्ला. आता सगळ्यांना काय दाखवता नाही आला आपल्याला, पण आपण खाल्ला. ताट दाखवलं तुम्हाला, खाताना नाही दाखवलं. डायरेक्ट आता मेंढरं सोडलेली आपली. तर मित्रांनो आज आषाढी एकादशी आणि एकादशी निमित्त आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो आज एकादश, एकादश म्हणलं की सगळ्यांनी उपवास धरला असणार. आता आपल्याच इथं बघा ना, लहान पोराशी मोठ्या, लहान पोर मोठ्या पोराशी सगळ्यांनी उपवास धरलाय. आणि असं महाराष्ट्रात महाराष्ट्रामधले किती पब्लिक, कितीतरी लोक उपवास धरतात. तर मित्रांनो आज मला एक सांगणं एवढं आहे, जर उपवास करून जर इच्छा पूर्ण होत असत्या तर आज उपाशी पोटी झोपणारा गरीब आज सगळ्यात श्रीमंत असता. त्याकरता ज्यांनी कोणी उपवास धरला नाही त्यांना सुद्धा आपल्या कोणी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आता सगळ्यांनी धरले त्यामुळे रीतिरिवाजाप्रमाणे आपण सुद्धा धरले, पण ज्यांनी नाही धरला त्यांनी काय वाट वाईट वाटून घेऊ नका, कारण का तर उपवास करून कोणाची इच्छा पूर्ण होत असती तर उपाशी पोटी झोपणारा गरीब आज सगळ्यात श्रीमंत असता. तर मित्रांनो आजचा आपला video कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच video पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.